नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका अनोख्या प्रवासात, एका वेगळ्या अनुभवामध्ये. हा अनुभव देखील तितकाच वेगळा असणार आहे आणि त्याचं नावही तितकंच हटके असणार आहे. काय आहे या प्रवासाचं नाव? चला जाणून घेऊयात.
आणि या प्रवासाचं नाव आहे Tikhat Sakhar. नाव वेगळं आहे ना? चला यामागची गोष्टही ऐकूया.
आपल्या आयुष्याचं खरं वर्णन एकाच वाक्यात होऊ शकतं. थोडं तिखट, थोडं गोड. सुख असतं, दुःखही असतं. आनंदाच्या साखरेत थोडंसं तिखट सत्य, थोडंसं कडवटपणा हा नेहमी मिसळलेलाच असतो.
आणि हेच तिखट आणि साखर म्हणजे आपलं जीवन. आणि आमचा पॉडकास्ट याच गोष्टींचा मिलाफ असणार आहे, ज्यात असेल कटू सत्य, जळजळीत तिखट वास्तव आणि बऱ्याच गोष्टी.
हो, तुमच्यासाठी असणारे वेगवेगळ्या गोष्टी, हलक्या फुलक्या गप्पा आणि विचारांना चालना देणारी मुद्दे सुद्धा. यामध्ये असणारे तिखट चर्चा आणि काही गोड आठवणी सुद्धा.
अगदी.
कधी आपण जगण्याच्या छोट्या गोष्टींचं कौतुक करू,
तर कधी कठोर सत्यावरती प्रकाश टाकू. आणि या सगळ्यातनं तुम्हालाही जाणवेल की या सगळ्या गोष्टींचा अर्थ एकच होतो. या सगळ्या गोष्टी येतात त्या जगण्याशी आहे. आणि यातून तुम्हाला एकच सत्य जाणवेल की ही तिखट गोड साखर जगण्याचीच गोष्ट आहे.
तर मित्रांनो, हा मंच आहे तुमच्यासाठी, तुमच्या भावना, विचार आणि कथा यांसाठी. कारण Tikhat Sakhar तुमच्याशिवाय अपूर्ण आहे.
तर मग Tikhat Sakhar पाहायला तयार आहात ना?
चला तर मग लवकरच भेटू.
भेटूया आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये, जो गोडही असेल
आणि तिखटही.
तर पाहत रहा
Tikhat Sakhar.